ट्रोलर सोड गं, हे आपल्याच फील्डमधली लोकं बोलतात.
अच्छा.
तुला गंमत सांगते मी, माझे इंटरव्ह्यूज घेतले जातात हे पण काहींना पटत नाही.
अरे बापरे!
काम करणं तर फारच दूर राहिलं. मी अशी लोकं बघितली आहेत. माझी एक मैत्रीण मला असं म्हणाली होती साधारण 10 ते 12 वर्षापूर्वी की तू किती शिकली आहेस?
हं.
तर मी म्हटलं MCom.
हं.
तू MCom करून घर काय सांभाळतेस?
हं.
माझी आई मला असं म्हणते, ज्या शिकून घर सांभाळतात त्यांच्यात आणि मोलकरणीत काय फरक आहे?
अरे बापरे!
हे डायरेक्ट स्टेटमेंट होतं. आता 10 वर्षांनी त्याच मुलीबरोबर माझी काम करायची एक वेळ आल्यानंतर तिला ते झेपलं नाही. ती माझ्याशी कॉर्डिनेटच नाही करू शकली. का तर मी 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 नाही कम्फर्टेबल म्हटली. तर मला ना दोन्ही म्हणजे परत तेच ना की मी काम करत नव्हते तो प्रॉब्लेम होता.
हं. बरोबर आहे.
आता मी घर सांभाळून मुलं मोठी झाल्यावर काम करते तरीही प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रॉब्लेम आहेच आहे ना, मग मी कशाला लक्ष देऊ?
आहेच आहे. हं. हं.
आता राहिला मुद्दा की तुम्हाला हे सोपं मिळतं का, तर नाही दीपाली, मी प्रसादबरोबर तेव्हापासनं ॲक्टिव्ह आहे जेव्हा सोशल मीडिया नव्हता, जेव्हा रेड कार्पेट नव्हतं, जेव्हा कुठलेही इंटरव्ह्यूज कधी घेतले गेले नाहीत माझे, आणि जेव्हा ब्लूटिक आणि अमुक आणि ढमुक तेव्हा काही नव्हतं.
हं. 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 <laughs>
मी तेव्हापासून त्याच्याबरोबर, मी अत्यंत तहानी बाळं घेऊन जी अवॉर्ड्सला बसलेली आहे 25 आणि 28व्या लाईनमध्ये, प्रसादचा फक्त एक चेहरा दिसायला स्टेजवरचा, तेव्हा या फील्डमधल्या ज्या अनेक ज्या काही असतील सो कॉल्ड, त्यांच्यासाठी हे फील्ड इतकं इम्पॉर्टंट पण नव्हतं.
हं.
माझा मुद्दा हा आहे की तू नवरा असो किंवा बायको असो, ती जे काम करते त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे, तरच ते बॉन्डिंग होणार आहे.
हं. हं.
मग बाई घर सांभाळत असेल तरी त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे, किंवा नवरा बाहेर जे त्याचं क्षेत्र आहे, काही डॉक्टर, इंजिनियर, ॲक्टर, बिझनेसमॅन काही, तर ते त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. पण त्याच्या फील्डमध्ये तुम्ही म्हणजे आता प्रसाद, आपण पर्टिक्युलर प्रसादबद्दल बोलूया. समजा तो रॅपो मी इनिशियल काळात नसता क्रिएट केला त्याच्याबरोबरीने इतरांबरोबर, म्हणजे आज मी त्याच्याबरोबर जात होते तेव्हाही जेव्हा कॅमेरेच नसायचे तेव्हाच्याही माझ्या ओळखी आहेत ना दीपाली.
हं. हं. नव्हते. हं. हं.
तेव्हाची लोकं म्हणजे आता अशोक
हो.
शिंदे किंवा विक्रम काका, ती लोकही मला तेव्हापासून ओळखतायत ना जेव्हापासून मी त्याच्याबरोबर जाते.
हं. बरोबर.
ते तर सोशल मीडियाशी काही संबंध नाही. म्हणजे आमचे अनन अभ्यंकर, शैलेश दातार ही लोकं जेव्हापासून आहेत तेव्हापासून मी जातीये आणि मला त्या फील्डची आवड आहेच आहे.
हं. हं. हं.
मी पहिल्या माझी प्रसादची ओळखच या म्हणजे कामामुळे झालेली आहे.
हं.
ते क्षेत्र मी नाही निवडलं कारण मला त्याच्यात करिअर नाही करायचं आहे.
बरोबर.
मग जसं मी त्यातनं मोकळी झाले, मला ते काय लिटरली पुश मिळाल्यासारखं झालं जो त्यांनीच दिला. तो म्हटलं कर मला जॉईन.
हं.
आणि असिस्टंट जर तू म्हणतेस त्याप्रमाणे लोकांना वाटत असेल की हां हे काय आयतं मिळालं, बरं मग मी एवढं तर डिझर्व करते यार.
हां. <laughs> पण असं तुला नाही कधी असं लोकं म्हणत, म्हणजे आता मी हे होतं जनरल किंवा आपण ते बघतो लोकांचं म्हणणं म्हणून मी विचारते, की हा ना म्हणजे आता रेड कार्पेटवर प्रसादाला मग प्रसादची वाईफ आली किंवा मग ते एक होतं ना, की आता तुझी बायको जर MCom शिकली आहे, तर मग ती घरात काय करते? हे प्रश्न तुला कधी विचारले गेले किंवा मग तू तिला या इंडस्ट्रीमध्ये आणणार का? असं काही विचारलं गेलं?
टापच नाही कोणाची मला हे प्रश्न विचारायचे. सुरुवातीलाच आपण बोललो की भीतीच वाटते माझी.
एक्झॅक्टली.
उद्धट आपण इंटरव्ह्यूचा सेटच केलेला आहे फॉर्मॅट.
आणि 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 नाही, आणि अशा अशा असे प्रश्न कोणी विचारायला तर भीती वाटेल असंच वागतो मी.
अच्छा. <laughs> Cool, cool.
एक थोडा प्रश्न वेगळा, की जो आजच्या कदाचित अनेक जोडप्यांसाठी कदाचित ते उत्तर तुझ्याकडनं अपेक्षित आहे. असं असतं ना, आपण लग्न करतो तेव्हाची ती आणि प्रत्येक टप्प्यावर बदलणारी ती, मग सगळ्याच बाबतीत बदलणारी ती. अनेकदा असं होतं ना, तेव्हा तशी होतीस, आता तशी नाहीयेस तू, मला हवी तशी नाहीयेस तू, मला अशी हवी आहेस. पण ती बिचारी त्या सगळ्यात गुंग असते आपल्या संसारात आणि ती कदाचित आपल्याकडे बघायला विसरलेली असते आणि पण ती तुझीच असते, तरी सुद्धा त्याचा हट्ट असतो, तू तशी नाहीयेस तेव्हाची ती. हे असं असतं ना, आणि मग सगळं गणित बिघडून जातं बऱ्याचदा आपल्या ह्याचं. तर अशा वेळेला आपल्या तिच्याकडे कसं पाहावं आणि ती नजर कशी असावी, तिच्या बदलत्या रूपाला आपण कसं स्वीकारावं आणि त्याच्यात दोघांनी मिळून कसं पुढे जावं?
मला असं वाटतं असं होत असेल, असं होतंच बऱ्याच कपल्सच्या बाबतीत, पण touchwood by grace of God माझ्या बाबतीत 1% असं झालं नाही. कारण ती ती जशी आहे, जशी ती माझ्या आयुष्यात आली तशीच ती आहे. तिच्यात जे काही बदल झाले त्यातला निगेटिव्ह बदल एकही नाही. जे काही बदल झाले ते सगळे पॉझिटिव्ह झाले. म्हणजे पूर्वी ती खूप माणसांमध्ये अडकायची, मग ती माणसं तिच्याशी वाटेल तसं वागायची, मग तिथं त्याचा तिला त्रास व्हायचा. आता तिला त्रास नाही होत. आता तिचं नको ती माणसं जोडणं पण कमी झालं. पण मग या बाबतीत म्हणशील तर मला ती जशी हवी होती तशी ती आत्ता वागते. पण बाकी सगळ्या बाबतीत ती जशी आहे तशीच आहे. इनफॅक्ट मी पण मी असा आहे, चालणार आहे, ॲक्सेप्ट करायच्या आधीच विचारलेलं आहे.
तो काही खोट्या कमिटमेंट किंवा मला खुश करायला काही वेळ देतो वगैरे असं म्हणत नाही. देतो तेव्हा देतो, आज जमणार नाही म्हणजे नाहीच जमणार, काही झालं तरी नाही. सो एक म्हणजे वाटताना खोटं किंवा फिल्मी वाटू शकतं की आमच्या अरे बापरे फारच जरा अंडरस्टँडिंग लेवल, तर नाही, भांडणं तर होतात, नाही असं नाही आहे, डेफिनेटली होतात. पण भांडणाचं मेन कारण आमचं प्रसाद कुठेही वेळेवर न पोचणं हे मेन आहे. बाकी वेळ देत नाही वगैरे यावर आमची काही फार वादावादी नाही होत.
नाही, नाही होत.
हां, म्हणजे ते आता केलं आहे तेवढं आम्ही कोपअप केलं आहे त्याला.
आणि भांडण मिटवायचं असेल म्हणजे दोघंही बोलत नाही, शांत आहोत, मग पहिली हे कोण घेतं?
मी
सरेंडर.
कायम आयुष्य म्हणजे आता इतकी वर्ष मीच मीच करतो.
हे मी थोडं म्हणते रे आता, सारख्या सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये तू तेच सांगतो, मी म्हणते थोडं सॉरी तुला आता.
नाही. नाही, नाही. नाही.
<laughs>
पण मंजिरी मॅम, आता तुम्ही जसं त्यांनी प्रश्न विचारला की बायको जसे चेंजेस होतात ते त्यांना जाणवले का? तुम्हाला स्वतःमध्ये काय चेंजेस जाणवले का? बाबा लग्न झालंय, तो स्ट्रगल पुण्यातून मुंबईत आल्यानंतर आणि आता जे फेम मिळतंय किंवा जे काही सगळं चालू आहे, तुम्ही काम करताय तुमच्या नवऱ्यासोबत, सो स्वतःमध्ये काय चेंजेस झाले ते तुम्ही रिअलाइज कधी झालेत का? त्याच्याबद्दल कधी एक मनात विचार येतो का?
येतो ना, ऑफकोर्स येतो. आपल्याला जेव्हा इतका हँडसम नवरा या क्षेत्रात जेव्हा असतो, तो गेली 26 वर्ष मला किती पद्धतीने आणि वेगवेगळ्या इमोशनल, फिजिकल, सगळेच मेंटल सगळं चेंज त्याला, म्हणजे पुन्हा ना तो आपल्याकडे कुठल्याही मुद्दा एक फेमिनिझमकडे जातो वगैरे, तर हा झोन नाही आहे माझा. मला हवं होतं ते की मला पण चेंज व्हायचं आहे, मला पण ते आवड आहे, मला छान राहायला आवडणार आहे, मला छान राहून छान फिरून त्याच्याबरोबर फिरायला आवडणार आहे. सो हे चेंजेस मला माझ्यात करायला मला आवडणार होते, तर ते मी केले त्या त्या वेळेला, त्या त्या वयाला, त्या त्या सिच्युएशनमध्ये जसे जमतील तसे ऑफकोर्स केले. आणि मला असं वाटतं थोडं करायला प्रत्येकाने हळूहळू स्वतःला थोडंसं ना बदलत राहिलं ना तर एवढं काही टफ नाही आहे लग्न हे. म्हणजे <laughs> छोटीशीच गोष्ट आहे की थोडंसं तू बदल, थोडंसं मी बोल, मीच का बदलून तूच का बदलायचं ह्यामध्ये मग काहीच नाही होऊ शकत. थोडं तू बदल, थोडं मी बदलते. तर तोही खूप शांत झालाय. प्रसाद भयंकर तापट होता, सो भयंकरच शांत झालाय तो आता. म्हणजे कित्येकदा असं होतं की मुलं म्हणतात त्याला सारखं की बाबा तू फार शांत झालायस अरे, म्हणजे फार काय म्हणूया, ऐकायलाही छान वाटतं मला हे की ते त्याच्याचसाठी आहे चांगलं, पण बदल ऑफकोर्स व्हायलाच पाहिजे वेळेप्रमाणे.